शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज पीक विमा नमो शेतकरी दोन्ही योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 48 तासाच्या आत जमा. तर तुम्ही जर हे काम केलेलं असेल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये पैसे तर जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये पीक विमा आणि नमो शेतकरी योजना, तर पीक विम्याचे 17,000 रुपये हेक्टरीप्रमाणे आणि नमो शेतकरीचे 2000 रुपये, तर असे मिळून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की 19,000 रुपये जमा होण्यास सुरुवात. तर उद्या सकाळी 8 वाजतापासून नमो शेतकरी योजना व पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर आता यामध्ये सर्वप्रथम ठाण्यामध्ये जे काही नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आहे ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पीक विमा आहे ती इथं 17,000 रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरू झालेली आहे. तर आता KYC status, तर यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी PM किसानची KYC केलेली आहे तर अशा शेतकऱ्यांना नमोचा हप्ता इथं जमा केला जाईल. काही शेतकऱ्यांची eKYC इथं बाकी राहिलेली आहे, KYC लगेच करून घ्या. त्यानंतर मुंबईमध्ये नमो शेतकरी योजना आणि पीक विमा यामध्ये तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्या सकाळी 8 वाजतापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर मुंबईमध्ये सर्व ओके आहे. तर पुणेमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये नमोचे जमा होण्यास सुरुवात आणि पीक विमा, तर आता ज्या शेतकऱ्यांची अतिवृष्टी भरपाई असेल, ज्यांना भरपाई मिळालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी लगेच eKYC करून घ्या. तर आता नमो शेतकरी KYC इथं बाकी राहिलेली आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये तुम्ही तुमचं बँक खातं तपासून घ्यायचे जमा झाले का. त्यानंतर येथे नागपूरमध्ये सुद्धा नमो शेतकरीचे पैसे आणि पीक विम्याचे पैसे, त्यामध्ये खरीप रब्बी अशा पिकांचा समावेश आहे. तात्काळ तुमच्या खात्यामध्ये चेक करा, पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर येथे आपलं नाशिकमध्ये सुद्धा 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात आणि पीक विमा देखील. तर आता काही जिल्ह्यातील पंचनामे अधिकही बाकी राहिलेले आहेत, त्यामुळे पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. लवकरच पीक विमा संदर्भात नाशिक झाल्यानंतर आपलं जे येते सोलापूर, सोलापूरनंतर छत्रपती संभाजीनगर. तर आता सोलापूरमध्ये 2000 रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात नमो शेतकरी योजनेचे पैसे. त्यानंतर पीक विमा देखील वाटप सुरू. तर तुम्हाला Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर आता छत्रपती संभाजीनगरमध्ये नमो शेतकरीचे 2000 रुपये इथं रखडलेले आहेत. तर बऱ्याच शेतकऱ्यांची eKYC तर राहिलेली आहेत, तर त्यांनी eKYC करून घ्या, तरच तुमच्या खात्यामध्ये जे की सोलापूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल तर या जिल्ह्यात जमा होणार आहेत. तर आतापर्यंत आपण ठाणे, मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, सोलापूर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हे बघितलेले आहे. त्यानंतर येते आपलं कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात. पीक विमा सुद्धा 17,000 रुपये हेक्टरीप्रमाणे. तर त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, तर अशा पिकांचा समावेश आहे. त्यानंतर अकोल्यामध्ये सुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली आहे तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा नमो शेतकरी योजनेचे आणि पीक विम्याचे. काही शेतकऱ्यांची KYC तर बाकी राहिलेली आहे, तर तुम्ही तुमचं खातं तपासा की KYC राहिलेली आहे का, तर नसेल राहिली तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले असेल.
वर्ध्यामध्ये सुद्धा नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. पीक विमा देखील वाटप सुरू. 17,000 रुपये याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यात तात्काळ पैसे इथं पाठवलेले आहे. त्यानंतर इथे बुलढाणामध्ये सुद्धा नमो शेतकरी आणि PM पीक विम्याचे पैसे इथं रखडलेले आहेत. तर बरेच शेतकऱ्यांची KYC बाकी राहिलेली आहेत, तर लगेच KYC करून घ्या. गोंदियामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, तर त्यामध्ये नमो शेतकरी, त्यानंतर पीक विमा. जर तुम्हाला पीक विमा जमा झालेला नसेल तर तुम्ही तक्रार करून पीक विमा मिळवता येणार आहे. त्यानंतर अमरावतीत 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. नमो शेतकरीचा जो काही हप्ता आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात 17,000 रुपये याप्रमाणे. त्यानंतर इथे धुळे आणि जळगाव, तर धुळेमध्ये नमोचा सुद्धा हप्ता इथे जमा झालेला आहे, वाटप सुरू आहे. पीक विमासुद्धा वाटप सुरू आहे. जळगावमध्ये KYC बाकी राहिलेले आहेत, तर त्यामध्ये पीक विम्याचे पैसे आणि नमो शेतकरीचा हप्ता इथं रखडलेला आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता इथं जमा झालेला आहे तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम, त्यानंतर नमोचा सुद्धा हप्ता थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. लातूरमध्ये जे की 2000 रुपये PM किसानचे जमा झालेले होते, तर त्याच जिल्ह्यांमध्ये नमोचा सुद्धा हप्ता वाटप आणि पीक विमासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. उस्मानाबादमध्ये देखील पीक विमा आणि नमो शेतकरीचा हप्ता इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बरेच जणांची KYC बाकी राहिलेली आहे, तर लगेच तुम्ही तुमची KYC करा. त्यानंतर नांदेडमधील पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. पीक विमा वाटप झाल्यानंतर नमो शेतकरीचा हप्तासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. बीडमध्ये KYC बाकी आहे, तर काही KYC इथं बाकी आहेत, तर लगेच तुम्ही चेक करून घ्या. सातारामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. नमोचा हप्तासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तात्काळ जमा होण्यास सुरुवात. तर उद्या सकाळी 8 वाजतापासून पीक विमा आणि नमो शेतकरीचा हप्ता इथं जमा होईल. रायगडमध्ये सुद्धा नमोचे 2000 रुपये जमा आणि पीक विम्याचे जे काही 17,000 रुपये, तर याची KYC करून घ्या, तरच तुमच्या खात्यामध्ये जमा. सिंधुदुर्गमध्ये पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. सरसकट वाटप सुरू झालेले आहे, फक्त या पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर त्यामध्ये तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही ते कशा पद्धतीने पाहायचे आहे. त्यानंतर इथं 2000 रुपये नमोच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात, तात्काळ चेक करा. त्यानंतर इथे आपलं रत्नागिरी जे की 17,000 रुपये पीक विम्याचे आणि नमोचे इथं रखडलेले आहेत, तर KYC इथं बाकी राहिलेले आहेत. पालघरमध्ये जे की पीक विमा आणि नमोचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर इथं परभणीमध्ये सुद्धा KYC इथं बाकी राहिलेले आहे. हिंगोलीमध्ये KYC इथं झालेले आहेत. पीक विमा आणि नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. गडचिरोली, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, बीड, सातारा, तर यामध्ये गडचिरोलीमध्ये जे काही आहे तर यामध्ये पीक विमा आणि नमोचा हप्ता इथं जमा व्हायचा राहिलेला आहे. यवतमाळमध्ये पीक विमा आणि नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. नागपूरमध्ये काही जिल्ह्यांमध्ये जे काही अधिक KYC राहिली आहे तर लगेच तुम्ही KYC करून घ्या. तुम्ही PM किसानची KYC केली की तुमच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता इथं ऑटोमॅटिकली जमा होऊन जाईल. चंद्रपूरमध्ये KYC झालेली आहे तर त्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा 17,000 रुपये हेक्टरप्रमाणे आणि नमोचा जो काही हप्ता आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. बीडमध्ये KYC इथे राहिलेली आहे तर त्यामध्ये 17,000 रुपये आणि हे 2,000 19,000 रुपये KYC केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. सातारामध्ये KYCसुद्धा झालेली आहे आणि पीक विम्याचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत. तर अशा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तात्काळ पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपलं कोल्हापूरमध्ये 2000 रुपये आणि पीक विम्याचे पैसे KYC तर राहिलेले आहेत तर लगेच KYC करून घ्या. पुणेमध्ये 2000 रुपये आणि पीक विम्याचे 17,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तत्काळ इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ठाण्यामध्ये KYC आणि राहिलेली आहे, त्यामुळे पीक विमा आणि नमोचा हप्ता इथं जमा झालेला नाही. तर आता उद्या सकाळपासून 8 वाजतापासून नमो शेतकरीचे 2000 आणि पीक विम्याचे 17,000 रुपये KYC पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा होणार आहेत. KYC पूर्ण न केली तर पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. बँक खाते जे काही वाटप इथं सुरू केलं जाणार आहे तर वाटप इथं सुरू झालेले आहे. तर पीक विमा 17,000 रुपये या हेक्टरीप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा फॉर्म भरलेला आहे, ज्यांची KYC पूर्ण आहे, पीक विमा मंजूर झालेला आहे, तर अशा शेतकऱ्यांना 17,000 रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात. नमो शेतकरीचे जे काही 2000 रुपये आहे ते शेतकऱ्यांनी KYC पूर्ण केलेली आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा. ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली आहेत तर उद्या सकाळी 8 वाजतापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो प्लस पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर आता ह्या जो विमा आहे ते शेतकऱ्यांना KYC केलेल्या शेतकऱ्यांना येत्या 48 तासाच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम आणि नमो शेतकरीचा हप्ता इथं जमा होणार आहे. अप्रोल जिल्ह्यांमध्ये तात्काळ पैसे इथं जमा होणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. ज्या शेतकऱ्यांना नमोचा व पीक विमा मिळालेला नसेल आणि अतिवृष्टी भरपाई, तर अशांसाठी आपण आपल्या चॅनलवरती लवकरच व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.